आत्ताची मोठी बातमी, बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाज पक्ष आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची चिन्हे असून याबाबत लवकरच घोषणा देखील होईल असे चित्र आहे. माजी मंत्री राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष mahadevjankar व बळीराजा शेतकरी संघटनेचे युवा अध्यक्ष गणेश शेवाळे, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव, ॲडव्होकेट संतोष कदम, हिंदुराव पाटील, राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी यांच्यात मुंबई येथे प्राथमिक बैठक पार पडली आहे. आगामी येऊ घातलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडली असून या बैठकीत 10 ते 12 जागांवरती निवडणूक लढवणार असल्याचे या बैठकीत चर्चा झाल्याचे समजते. बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय समाज पक्षाची ही पहिलीच बैठक पार पडली असून निवडणूक लढवण्यासंदर्भात व जागेबाबत पुढील काही दिवसात घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.